अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia twenty four, सदैव तत्पर.
शिरोली मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन Kolhapur व शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या बी टी आर आय विभाग Kolhapur यांच्या संयुक्त विद्यमाने शिकाऊ उमेदवारी प्रशिक्षण योजनेअंतर्गत अप्रेंटिस रजिस्ट्रेशन व N A P S portal मार्गदर्शन कार्यशाळा स्मॅक भवन येथील रामप्रताप झंवर सभागृहामध्ये संपन्न झाली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जयदीप चौगुले होते. या कार्यशाळेत apprentice registration, N A P S portal प्रक्रिया, प्रभावी मनुष्यबळ नियोजन व शासन अनुदान यासंबंधीचे सखोल मार्गदर्शन व्हिडिओच्या माध्यमातून राईट वॉक फाउंडेशनच्या वतीने मेहा सावंत, ख्याती त्रिवेदी, इम्रान शेख यांनी Kolhapur आतील उद्योजक, कंपनीतील एच आर व कम्प्युटर विभागातील प्रतिनिधींना केले. तसेच जिल्हा कौशल्य रोजगार व उद्योजकता Kolhapur यांच्या वतीने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना व ई आर एक व अल्प मुदतीचे व्यवसाय याबाबत मनीष पवार व सारंग कापूरकर यांनी मार्गदर्शन केले. सध्या सर्वच उद्योजकांना कुशल मनुष्यबळ मिळवण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. याकरिता स्मॅक मार्फत चालवल्या जाणाऱ्या I T आयकडून प्रशिक्षित विद्यार्थी शिरोली, गोकुळ शिरगाव व कागल एम I D सीमधील उद्योजकांना पुरवण्याचे काम स्मॅक व I T आयच्या माध्यमातून केले जात आहे. या प्रसंगी स्मॅकचे उपाध्यक्ष भरत जाधव, उद्योजक अजिंक्य तळेकर, I T I Kolhapur चे प्राचार्य महेश आवटे, बी टी आर आय विभागाचे राखणे उद्योजक, कंपनी प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ए एस हसुरे यांनी केले, तर आभार अमित पाटील यांनी मानले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.